बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील युवा सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. सरपंच देशमुख हे एका दलित बांधव असलेल्या वाचन मंडला वाचण्यासाठी गेलेले होते. हा राग धरून आरोपी आणि त्यांचे सूत्रधार यांनी कायमचा काटा काढण्यासाठी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या प्रेताची अवहेलना केली. या गुन्ह्यातील आरोपी कृष्णा आंधळे याला अटक करून त्याची नार्को टेस्ट करून या गुन्ह्यामध्ये इतर जे मास्टर माइंड आहेत यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा. गावागावात वाढती गुंडगिरी आणि दहशतीवर नियंत्रण ठेवणं, हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देणे, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक हानीबद्दल एक कोटी रुपये मदत देणं या मागणीसाठी दिनांक सोळा जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक सचिन सोमवंशी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाचोरा प्रांत अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. या उपोषणास्थळी पाचोरा शहर आणि तालुक्यातील बहुसंख्य मान्यवरांनी भेटी देऊन या एक दिवसीय उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे जे सरपंच होते, युवा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. ती खंडणीच्या प्रकारातून झाली होती. एका दलित बांधवाला वॉचमनला वाचवण्यासाठी ते तिथे गेले होते. त्यांचा तिथे काहीच रोल नव्हता, पण आपल्या गावाचा माणूस आहे, त्याच्यावर अन्याय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी गेले. ही हत्या न होती तर ही हा प्री प्लॅनिंग कट होता की एक बहुजन समाजाच्या माणसाला निर्घृणपणे, निर्दयीपणे ज्या पद्धतीने संतोष देशमुखांचा खून झाला, तो एक इतर समाजाच्या लहान लहान समाजावर एक दहशत बसवण्यासाठी हा केलेले कृत्य होतं. आणि या कृत्याचा निषेध म्हणून आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने, माझा आज वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्याच दिवशी मी संकल्प घेतला की आपण आपला वाढदिवस न साजरा करता आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांना एक श्रद्धांजली देऊया. आणि या दिवशी माझ्याकडे जे भेटणारे, माझ्यावर प्रेम करणारे, त्या माझ्या मला शुभेच्छा न देता ह्या उपोषणा ठिकाणी मला पाठिंबा द्या, ही माझी मागणी होती. आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की जो तपास अधिकारी आहे ते एकदम योग्य दिलेला एस आय टीचा बसवराज तेली साहेब अतिशय योग्य आहे. गावागावामध्ये अशा पद्धतीने वाल्मिक कराड आणि अशी गँग ज्या गुंडगिरी दहशत बसवण्यासाठी ज्या तयार होत आहे, ह्या गँग ह्या बंद व्हायला पाहिजे, यासाठी आमचा हा लढा आहे. आणि अशा अनेक प्रकारच्या जो प्रत्येक गावामध्ये ह्या गुंडगिरीला प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यामुळे याला कुठेतरी आपण सामान्य जनतेला जगणं मुश्किल होईल भविष्य काळामध्ये, म्हणून हा प्रकार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला जी आर्थिक हानी झालेली आहे त्यांच्यामुळे त्यांना एक कोटी रुपये शासकीय मदत मिळावी, तात्काळ मदत करावी. संतोष देशमुखांचा तपास हा जो आहे तो निवृत्त न्यायाधीशांच्या कमिटी समितीच्या माध्यमातूनच सरकारने करायला पाहिजे. त्यानंतर त्यांच्यासाठी निष्णात वकील असा लावायला पाहिजे, जेणेकरून फास्ट ट्रॅकवर ही केस चालून फास्ट ट्रॅकवर चालवायला पाहिजे. आता उज्ज्वल निकम साहेब प्रत्येक वेळेला म्हणतात की अशा पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करतात, तर मग संतोष देशमुखांना देखील त्यांनी न्याय द्यायला पाहिजे. म्हणून त्यांना शासनाने पटकन तात्काळ अशा वकिलाला, ज्या वकिलाकडनं न्यायाची अपेक्षा आहे, ज्या वकिलाकडनं फास्ट ट्रॅकवर एक केस चालून मारेकऱ्यांना तात्काळ शिक्षा होईल की ज्या शिक्षेमुळे समाजामध्ये पुन्हा असा प्रकार घडणार नाही, कोणत्या परिवारावर अशी वेळ येणार नाही, म्हणून हा लढा आहे. या लढ्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या या मागण्या सगळ्या आम्ही दिलेल्या आहेत आणि प्रांत ऑफिसच्या समोर आम्ही हा, हा लढा करतो आहे. बरोबर आठ डिसेंबरला कोपर्डीची घटना घडली होती, ती देखील एका बहुजन समाजावरच्या मुलीला ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली होती, हत्या वेगळी असते पण त्यानंतर जो प्रकार झाला तो अतिशय दुर्दैवी होता. आठ डिसेंबर ती नऊ डिसेंबर ही अशा पद्धतीने हा दुर्दैवी योगायोग आहे आणि म्हणून शासनाने याच्यावर गंभीरतेने घ्यायला पाहिजे आणि ह्या जे आरोपी आहेत यांची नार्कोटेस्ट करायला पाहिजे. आणि गावागावामध्ये जी दहशत आता तयार होते आहे या दहशतीला तात्काळ ही दहशत गुंडगिरीची मिटायला पाहिजे, यासाठी हा उपोषण आहे. माझी विनंती पोलीस प्रशासनाला की पाचोरा शहरात देखील ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढत असेल तर त्या गुंडगिरीला आपण आळ घालायला पाहिजे. आपल्याकडे संतोष देशमुख व्हायला नको पाहिजे याची काळजी पोलिसांनी घ्यावी, हे माझे आव्हान आहे. सरकार ज्या पद्धतीने आता जी भूमिका वजत आहे ती भूमिका त्यांनी कायम ठेवावी, कुठलीही भूमिका बदल करू नये. यामध्ये आका असेल, आकाचा आका असेल, कोणी असेल त्याला याच्यात माफी देऊ नये, कारण जेव्हा त्याच्या पाठीशी जर कोणाच्या उभे राहिले तर हा गुंडागिरी हा प्रकार परत चालेल, पुन्हा गुंड तयार होतील, पुन्हा करोड रुपये तयार करतील. मग असा प्रकार सरकारने करू नये. ज्या पद्धतीने फडणवीस ज्या पद्धतीने बोलत होते, संसदमध्ये विधानसभेत बोलत होते, त्यांचा आवाज निघत होता, तो आवाज उलट ही तपास जो आहे हा संथगतीने चालू आहे, हा फास्ट तपास व्हायला पाहिजे. आणि जे आता बसवराज तेली साहेब आहे एस आय टीचे प्रमुख, यांनाच सरकारने कितीही दबाव येवो यांना बदलायला नको पाहिजे, ही अपेक्षा आहे सरकारकडनं.
आज पाचोरा येथे आमचे नेते सचिनदादा सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली आज दादांचा वाढदिवस आहे. पण दादांनी जी महाराष्ट्रामध्ये जी काही घटना घडली ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, संतोष देशमुख एका गावाचे तरुण तडफदार एक सरपंच होते व एका पक्षाचे बूथ प्रमुख होते. कुठल्याही पक्षाच्या बूथ प्रमुखाला किंवा ग्राउंड लेवलवरती काम करत असताना अशा पद्धतीनं त्यांची निर्घृणपणे हत्या होणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय आहे. परंतु आज आमच्या नेत्यांनी त्या संदर्भामध्ये संतोष भाऊंना खरी श्रद्धांजली ही या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनामधून त्यांचे जे मारेकरी आहेत, मुख्य आरोपी कृष्णा सांगळे यास तात्काळ अटक व्हावी, आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी, गावागावात महाराष्ट्रभर जे काही वाढती गुन्हेगारी आहे, दहशत आहे, गुंडेगिरी आहे, ती शासनाने नियंत्रणात आणावी व संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनाच्या निधीमधून कुटुंब उभं राहण्या उभं राहण्यासाठी आर्थिक मदत होणे काळाची गरज आहे. घरातला कुटुंबाचा प्रमुख माणूस गेला, त्याच्या मुलाबाळांची, परिवाराची, पत्नीची काय अवस्था असेल या अनुषंगाने शासनाच्या काही गोष्टी निदर्शनात आणू इच्छित इच्छित आहेत. म्हणून आज दादांनी जे उपोषण इथे आयोजित केलेलं आहे त्याला सर्वतोपरी आमचा पाठिंबा आहे व या उपोषणामधूनच संतोष भाऊंना ही खरी श्रद्धांजली अर्पित करतो.